दौण तालुक्याचे माजी आमदार रमेश थोरात यांनी भावी खासदार महेश अण्णा भागवत यांच्या बाबत अवकात हा शब्द उच्चारून बहुजन समाजामध्ये मोठी खळबळ उडाली आहे याबाबत गोपाळवाडी गावामध्ये गोंगडी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते यावेळी या, या विधानाबाबत महेश अण्णा भागवत यांना विचारले असता त्यांनी सांगितले की माझी आमदार रमेश थोरात यांनी केलेली विधान हे दुर्दैवी असून त्यांना जनताच जागा दाखवेल जनतेने निस्वार्थी आणि योग्य उमेदवाराला मतदान करून दिल्लीला पाठवावे यावेळी गोपाळवाडीच्या सरपंच मनीषा होले चेअरमॅन सरपंच शांताराम होले उपसरपंच शरद होले अजय सरपंच सुरेश गिरमे माजी सर उपसरपंच ज्ञानदेव होले विजयकुमार कुमार लभे राजाराम होले राजाभाऊ दुबे किरण बारवकर आबा कुदळे आदी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ उपस्थित होते स्टार वन महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी राजेंद्र सोनवलकर पुणे बारामती लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार महेश अण्णा भागवत आपल्या गोपावडी गावामध्ये गोगडी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं या ठिकाणी आपल्यावर बोलण्यासाठी अण्णा आहेत अण्णाला आपण विचारणार आहोत की अण्णा आपण जे आता पुढे जे आगामी लोकसभा आहे ती आपण निवडणूक निर्णयाचा निवडणूक लढवण्याचा निर्णय जो घेतलेला आहे तो आपण कशाच्या याच्यावर तुम्ही घेतला आणि आपण विजय कसा व्हाल आपले आकडे काय एक मोठ्या म्हणजे आपण तुम्ही सांगा बारामती लोकसभा प्रस्थापित ठरणीशाही गेली पन्नास वर्ष कार्यरत आहे जे अगदी कालसुद्धा उमेदवारी जाहीर करत असताना माग कशी बोलताना सांगितलं की मागच्या आधाराने बॅकडोअर डिक्लेरेशन हे उमेदवारीच्या बाबतीमध्ये का केले जातं सर्वसामान्य नेते असतील सर्वांचे जे काही पक्षाचे कार्यकर्ते असतात त्यांना कुठल्याही प्रकारे विश्वासात दिलं घेतं वेगवेगळ्या आघाडी खरं आहे वेगवेगळ्या आघाडीचे नेते आहेत या ठिकाणी आहेत प्रमुख आहेत कार्यकर्ते आहेत या विधालाही विश्वासात न घेता थेटपणे उमेदवार जाहीर करायच्या आणि सर्व राजकारण सर्व सत्ताकारण हे आपल्या घरामध्येच ठेवण्यासाठी जे काही षडयंत्र रचले जाते त्याचा विरोध करण्यासाठी निवडणूक बरं अण्णा आत्ताच काही एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली ती माझ्या आमदारांनी एक वक्तव्य केलं आता सध्या की जो उमेदवार आहे की जो उमेदवार बहुजन लोक त्यांना सहकार्य करणार आहेत त्यांची लायकी काय त्यांचा अवकाश काय असं त्यांनी शब्द याबद्दल आपण काय बोलतो मलाच कळतं ते आपल्या टीव्ही मीडियातून किंवा युट्यूबवर खबरदारी करी पाहिजे आणि त्याच्यामध्ये ते दुर्दैव होतं त्यांच्याकडून गेलेलं आहे नंतर समावेश यांच्याशी मानवी स्वतःचे खूप चांगले संबंध आहे आमचं कुटुंब एकोणीसशे एकाहत्तर सालापासून या दोन तालुक्यामध्ये राजकारण करतं आमच्या कुलग्रमामध्ये या दोन कल पण सात वर्ष होतं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं जवळपास सतरा वर्ष कामकाज आमच्या झाला पाहिलं गेलं जिल्हा मध्यवर्ती बँकेचं अध्यक्षपद पाच वर्ष सह हे आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी भूषवलेलं आहे महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचं पद असेल ते भूषवलेलं आहे माझ्यासारख्या अनेक अध्यरी त्या ठिकाणी पात्रात असेल जबाबदारी असेल त्याचं अध्यक्षपद असेल तेव्हा शिकारी सल्लाकार असेल अनेक निवडणुकांमध्ये मी सर्वच नेत्यांचा खरंपद प्रमुख प्रचारक प्रमुख आहे हे संपूर्ण जाऊन तुम्ही त्याला माहिती आहे ठीक आहे माझी नेतेशा ऐकलेची आउट नसेल असेल काय असेल निवडणुका किंवा निवडणुकाचं राजकारण करतो जे काही कोणाच्या अवकातीवर नसतं म्हणजे आपण जर बॅलेट पेपरवर पाहिलं त्या ठिकाणी तर दहा उमेदवार असतील तर जिंकणारा एकच असतो ना म्हणजे याचा अर्थ असे बाकीचे जे नवं आहेत त्याच्या अवकात नसते असं काही नसतं समजा त्यांचा संपर्क कमी पडत असेल त्यांची माहिती लोकांना नेत नसेल काही चांगले उमेदवारही असतात लोकांना वाटतं ते निवडून यावेत पण येऊ शकत नाही कारण ही लोकशाही आहे आता निवडणुका कशा पद्धतीने जातात कशा पद्धतीने मला माहिती द्यायचं हे काय आपल्याला नवीन नाही आणि मग त्या हातकडण्यामध्ये समजा आमच्यासारखं तरुण कमी पडत असेल किंवा राजकारणी म्हणून आम्ही कमी पडत असेल तर ठीक आहे आमची तेवढी अवकाश प्रसंग परंतु ते सिनियर नेते आहेत जिल्ह्याचं राजकारण त्यांनी जोडून घेतले लोकप्रतिनिधी राहिलेले त्यांच्याकडनं असं दर्जही विधान झालं त्याच्यामुळं खरं तर मला स्वतःला खेद झालेला आहे ठीक आहे तर मी तू त्यांच्या वयानुसार बोलण्याचा अधिकार आहे त्यांनी माझ्याकडे एवढं म्हणतो अण्णा आज तुम्ही पूर्ण मतदारसंघामध्ये फिरत आहात आता आपण मोपाडी म्हणजे आत मतदाराला काय आपण आवाहन करणार मतदारांना दोनच गोष्टीसाठी कर्तव्य आहे याने सामोरलं म्हणजे मी बारामती तालुक्याचा विकास आणि बाकी सगळा लोकसभा मतदारसंघ विकास याची दोनच उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुप्यासारख्या ठिकाणी गेली बावीस वर्ष झालं पाण्यासाठी अजूनही आंदोलन काल सुद्धा आंदोलन झालं अजूनही त्यांचा प्रश्न सुटलेला नाही मी स्वतः त्या करताना जेव्हा भेटायला गेलो आणि त्यांना मी वीर धरणाच्या परिसरामधून जर पाणी तुमच्यासाठी आलं तर कशा पद्धतीनं हा प्रश्न सुटू शकतो या बाबतीतलं छोटंसं मार्गदर्शन किंवा सूचना त्या ठिकाणी केली तेव्हा त्या लोकांनी मला हे पण सांगितलं की अहो गेली बावीस वर्ष आम्ही मागणी करतोय आम्हाला तर कधी अशा पद्धतीनं मार्गदर्शन झालं नाही तुम्हाला कसं काय सुचव म्हणलो मी पण अशा वंचित घटकतलं आहे की माझ्याकडे सुद्धा खडपासल्याच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे तर खडपासण्याचा विचार करता करता मी शेजारच्याही दोन धरणांचा अभ्यास त्या ठिकाणी केला होता त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं होतं हे जर दौंडच्या खडपासलेलं पाणी डोंगर ओलडून बारामतीला जाऊ शकतं तर बारामती तालुक्यात किंवा बारामती तालुक्याच्या शिवेवर असलेल्या धरणाचं पाणी हे बारामतीला का मिळू शकत नाही याचं उत्तर शोधण्याचा छोटासा प्रयत्न मी केला आणि त्याचं उत्तर मला माहीत होतं म्हणून ते समोर ते उत्तर विकास करण्याच्या ज्या काही भूमिका आहेत हे चार दोन सुधारले किंवा चार दोन झाले हे बारामतीला एअरपोर्टसारखं तुम्ही बस स्टँड केले आणि आमच्या दौडला गेला तर कोरगावला तर तुम्ही उभा राहिला आणि <Sanye>, जे मूल स्थानक आहे ते जर बघितलं तर अक्षरशः दिवसाडुकर तिथं हिडत असतं गाडवं तिथं चढत असतं अतिशय दुराव असं त्याची झाली ती मग हे विकासाचं नेमकं कसं चित्र आहे गेले पन्नास वर्षामध्ये तुम्ही नेमका विकास केला तरी कोणाचा याचाही प्रश्न आता विचारायची वेळ आली बघितलं अण्णांची भूमिका आहे आणि विचार करून आपल्याला चांगला एक संधी आलेली आहे संधीचं सोनं करावं आणि अण्णाला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं त्यांचं मत आहे 라 a 드 i 스 a n g 프로 r u